इयत्ता चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची शाळा सकाळी 9 अथवा 9 नंतर. इयत्ता चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची शाळा सकाळी 9 अथवा 9 नंतर भरवण्याच्या सूचना राज्य सरकारनं राज्यातल्या सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शाळांना दिल्या आहेत. राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद कार्यालयामार्फत शाळांची वेळ बदलण्याविषयी अभ्यास करण्यात आला. राज्यातल्या शिक्षणतज्ज्ञ, शिक्षणप्रेमी, पालक आणि प्रशासनातील अधिकारी यांचे अभिप्राय यामार्फत नोंदवण्यात आले. बदलत्या जीवनशैलीमुळे विद्यार्थ्यांची झोप पूर्ण होत नसल्यामुळे विद्यार्थ्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम होताना दिसत आहे. या परिस्थितीचा विचार करत हे बदल करण्यात आले असल्याचं पत्रकात म्हटलं आहे. मागील वर्षी शिक्षक दिनाच्या कार्यक्रम दरम्यान राज्यपाल रमेश बैस यांनी सकाळच्या सत्रातील शाळांच्या वेळेबाबत विचार करण्याबाबत सूचना केली होती.